आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. भीम आणि बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने तथागत भगवान बुद्ध यांच्या 2568वा जन्म महोत्सवानिमित्त अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरातील बुद्ध विहाराच्या समोरील जिल्हा परिषद प्रांगणामध्ये दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी ठीक 7:30 वाजता पूर्णा शहरात प्रथमच महाबुद्ध वंदनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या महाबुद्ध वंदनेस हजारोंच्या संख्येने शुभ्र वस्त्र परिधान करून सर्वांनी उपस्थित राहावे आणि या महाबुद्ध वंदनेचा सर्वांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन भंते बोधिधम्मा यांनी केले आहे. तर पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण माननीय श्रीयुत रघुनाथ गावंडे जिल्हाधिकारी यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. महाबुद्ध वंदनेनंतर सकाळी ठीक 9 वाजता बुद्ध विहारापासून बुद्ध मूर्तीच्या तैलचित्राची वाद्यवृंदासह भव्य धम्म मिरवणूक मुख्य रस्त्याने काढण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर त्रिशरण पंचशील वंदनेने मिरवणुकीची सांगता होणार आहे.
जयंती मंडळ पूर्णा 2024 या जयंती मंडळाच्या वतीनं तथागत भगवान बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त पूर्णा शहरात प्रथमतः महाबुद्ध वंदन या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. पूर्णा शहरात प्रथमतः होणाऱ्या या महाबुद्ध वंदन कार्यक्रमाला, या ऐतिहासिक कार्यक्रमाला पूर्णा शहरातील नसून सर्व ग्रामीण भागातील सर्व उपासक आणि उपासिकांनी या कार्यक्रमात उपस्थित राहायचं आहे. सकाळी ठीक 7:30 वाजता पांढरा शुभ्र वस्त्र प्रदान करून या कार्यक्रमाला बुद्धविहार समोरील ग्राउंडमध्ये आपण सर्वजण उपस्थित राहायचं आहे. पूर्णा शहरात होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण सुद्धा आपली उपस्थिती द्यावी आणि या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावे. या कार्यक्रमाचे आमचे मुख्य मार्गदर्शक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, ज्यांच्या मार्गदर्शनाने हे सर्व कार्यक्रम होत आहेत, ते या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. तसेच सर्व महाराष्ट्रातील मान्यवर तसेच भिक्खू संघ या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. माननीय जिल्हाधिकारी गावडे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण या ठिकाणी होण्यात येणार आहे. सकाळी ठीक 7:30 वाजता माननीय जिल्हाधिकारी गावडे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. नक्की पूर्णा शहरामध्ये होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या आपण सर्वजण साक्षीदार व्हायचं आहे. तसेच पूर्णा शहरात प्रथमतः महाबुद्धवंदन या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. थाटामाटात गेल्या 1.5 महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा साजरा मोठ्या प्रमाणात झाला. प्रबोधनात्मक कार्याने तसेच स्पर्धेच्या माध्यमातून आणि 14 एप्रिल हर्षोल्लासाच्या माध्यमातून जयंती साजरा झाल्या. नक्की तसेच तथागत भगवान बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीसुद्धा थाटामाटात पूर्णा शहरामध्ये साजरा होतील आणि तथागत भगवान बुद्धांना अभिवादन करण्यात येतील. नक्की आम्ही पूर्णा शहरात नसून तर सर्व परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 101 ग्रामीण भागात आम्ही धम्मप्रचाराची गाडी घेऊन सर्वांना आवाहन करत हे सर्वांना प्रचार प्रसार केला की आपण सुद्धा सर्वांनी एक धम्म उपासक म्हणून, एक धम्म अनुयायी म्हणून या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे. तसेच आपल्या सर्वांच्या उपस्थिती अनिवार्य राहतील असं म्हणून आम्ही सर्व उपासक आणि उपासिकांना या कार्यक्रमात आमंत्रण देण्यात दिलेलं आहे.